नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधीचा स्टफ पराठा बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण दुधी किसून घेऊया आणि त्याला थोडंसं मीठ लावून तो दहा मिनटं ठेवून देऊया आणि मग पुढची प्रोसेस करायला घेऊया. इथे मी अर्धा दुधी घेतलेला आहे. आपल्याला हा सालीसकटच वापरायचा आहे. जेव्हा तुम्ही दुधी वापराल तर तेव्हा तो दुधी तुम्ही पहिल्यांदी देठाकडच्या बाजूने थोडासा कापून घ्यायचा, मागच्या बाजूने थोडासा कापून घ्यायचा आणि थोडासा तुकडा त्याचा खाऊन बघायचा आहे. दुधी कडू असेल तर हा वापरायचा नाही, कारण कडू दुधी हा आपल्याला हानिकारक ठरू शकतो. तर आता पहिल्यांदा मी हा दुधी सालीसकटच किसून घेणार आहे. तर त्या त्याकरता आपल्याला नेहमीसारखी बारीक किसणी न वापरता जाड किसणी वापरायची आहे. आणि हा दुधी किसून झाल्यावर मी त्याला दहा मिनटं मीठ लावून ठेवणार आहे, जेणेकरून दुधी किसल्या किसल्या काळा पडतो ना, तर तो काळा पडू नये म्हणून त्याला मी मीठ लावून ठेवणार आहे. इथे दुधी किसून झालेला आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालते आणि आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. दुधीला ऑलरेडी पाणी सुटतं, मीठ घातल्यावर त्याला अजून पाणी सुटणार आहे. हे दहा मिनटं आपण असंच ठेवून देऊया, जेणेकरून हा दुधी काळा पडणार नाही. हे जे दुधीला पाणी सुटेल ते नंतर आपण दुधी पिळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण कणिक भिजवायला वापरायचं आहे. इथे मी दोन वाटी कणिक घेतलेली आहे. तसेच दोन टेबलस्पून आपल्याला चणापीठ लागणार आहे, थोडं मीठ लागणार आहे, एक टीस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून इथे मी ओवा घेतलेला आहे. आणि आता हे बघा, इथे आपल्या दुधीला पण केवढं पाणी सुटलेलं आहे. तर हा दुधी पिळून आपण पहिलं हे पाणी काढून घेऊया आणि हे पाणी आपल्याला त्या कणकेत घालून आपल्याला ती कणिक मळून घ्यायची आहे. हे बघा, दुधी छान पिळून घेतलं आणि त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. हे बघा, एवढं पाणी झालेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे सगळं आपण सर्वप्रथम मिक्स करून घेऊयात आणि मग याच्यामध्ये हे दुधीचं पाणी घालूयात आणि या पराठ्याची आपण घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. तर आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक मळून घेऊयात.
घट्ट अशी आपली कणिक मळून झालेली आहे. याच्यामध्ये मी साधारण एखाद दीड चमचा तेल घातलेलं आहे आणि हे कणिक मळताना मला अजून अर्धा वाटी पाणी घालावं लागलं आणि मी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. आता ही आपण पंधरा वीस मिनिटाकरता रेस्टिंगला ठेवूया आणि तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊयात. आता आपण स्टफिंगचं सारण बनवूया. दुधी भोपळ्यातलं आपण सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. इथे मी चार लसणीच्या पाकळ्या, एक पेर आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा जिरं असं सगळं मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि इकडे मी अर्धा चमचा धने जिरे पावडर, लाल तिखट, चाट मसाला आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि हे आता सगळं आपण एकत्र करून थोडंसं चवीला मीठ घालून आपण हे सारण बनवून घेऊया, कारण चाट मसालामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ थोडं कमीच घ्यावं लागेल. तर आता आपण हे सारण बनवून घेऊयात. आपलं स्टफिंगचं सारण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण आता सगळे मसाले घातले, कांदा घातला, परत थोडंसं मीठ घातले तर याला थोडंसं पाणी सुटू शकेल. आणि जेव्हा आपण पराठा बनवू तेव्हा हे याच्या ओलसरपणामुळे पराठे लाटताना फाटू शकतात, तुटू शकतात. तर त्याकरता मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे, पण त्याआधी आपण हे दहा मिनटं असंच मुरत ठेवायचं आहे आणि मग दहा मिनिटांनी आपण पराठे बनवायला जेव्हा घेऊ तेव्हा मी ती ट्रिक तुम्हाला सांगेन, जेणेकरून तुमचे पराठे लाटताना तुटणार नाहीत, फाटणार नाहीत. पराठे लाटताना ते फुटू नयेत किंवा तुटू नयेत म्हणून मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. ते म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ही थोडीशी कणिक भुरभुरवायची आहे आणि आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण कणिक घातली ना की पराठे लाटताना ते तुटणार नाहीत, फुटणार नाहीत, कारण कणिक यातलं जे काय थोडं उरलं सुरलं पाणी असेल ते ते शोषून घेईल. तुम्ही जेव्हा बाकी सगळ्या प्रकारचे पराठे बनवाल, मुळ्याचे बनवाल किंवा काकडीचे वगैरे पराठे बनवाल तेव्हा तुम्ही त्यालासुद्धा ही ट्रिक वापरू शकता की हे बघा, हे थोडंसं कसं घट्ट झालं ना, तर सगळं कणिक ते पाणी शोषून घेते. आता याच्यामध्ये मी अजून एक पदार्थ ॲड करते, ते म्हणजे मी थोडंसं चीज घालणार आहे. बच्चे कंपनींना दुधी हा प्रकार सहसा आवडत नाही, तर त्यांच्या पोटात हे असे पदार्थ जावेत म्हणून काहीतरी आपल्याला जुगाड करावा लागतो. तर मी आता याच्यामध्ये दोन क्यूब चीज किसलेला आहे ते याच्यात घालणार आहे आणि मग आपण पराठे बनवायला सुरुवात करूयात. स्टफिंग तयार झालेलं आहे. साधारण आपल्याला कणकेची एवढी लाटी घ्यायची आहे, एवढा गोळा घ्यायचा आहे. आणि आपण नेहमी आलू पराठे वगैरे कसे करतो तसं आपल्याला याच्यामध्ये हे सगळं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. छान खोलगट अशी वाटी करायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये छान असं ते आतमध्ये भरपूर सारण मावेल. आपण याच्यामध्ये कणिक घातली त्यामुळे कणकेने सगळं याच्यातलं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता पराठे करताना ते बिलकुल फुटणार नाहीत. हे बघा, असं आपण हे बंद करत ही एक्स्ट्रा कणकेचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि अशा प्रकारे आपण सगळे हे बनवून घेऊयात आणि मग पराठे लाटायला सुरुवात करूयात. हे बघा, मस्त असा आपला पराठा तयार झालेला आहे. आजूबाजूने अजिबात सारण बाहेर आलेलं नाहीये किंवा पराठा फुटलेला नाहीये, तुटलेला नाहीये. आता हा पराठा आपण मस्त तव्यावर दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घेऊयात आणि अशा प्रकारे सगळे पराठे बनवून घेऊयात. पराठा बनवायच्या आधी मी तव्याला तेल लावते आणि ते सगळीकडे पसरवून घेते. मग तो स्टफ पराठा असो किंवा साधा पराठा असो, म्हणजे तो पराठा चिकटत नाही. आता आपण पराठा तव्यावर घातलेला आहे आणि दोन्ही बाजूने त्याला छान तेल सोडवून ते आपल्याला छान खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. मस्त चीज घालून आपला दुधी भोपळ्याचा स्टफ पराठा तयार झालेला आहे. तुम्ही बघितलंच असेल, लाटताना हा अजिबात फुटला नाही आणि छान असा पराठा बनलेला आहे. आणि आता हे बघा किती छान असा स्टफिंग आतमध्ये त्याचा आहे.
तेव्हा तुम्ही मी सांगितलेल्या ट्रिकप्रमाणे हा पराठा करून बघा. दुधी भोपळ्याचाच काय, तुम्ही मुळ्याचा पराठा बनवलात, कोबीचा बनवलात, काकडीचा पराठा बनवलात आणि त्याच्यामध्ये मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही तो बनवलात तर तुमचा तो पराठा अजिबात फुटणार नाही, सारण बाहेर येणार नाही. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे हा पराठा करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.